पंच फिरत राहा.
हो, पंचाचा निर्णय अखेरचा राहणार आहे, जास्त त्यांनी बोलू नका. कब्जा घेतला नाथा चौगुल्यानं. अतिशय तगडा kusti चालू आहे. सर्जा घोडके तिथं पंच आहे. बाहेर ढकलू नका, बाहेर जाऊ नका, आत kusti करा.
ते आबीत वर आहे
तगडा kusti चालू आहे.
पलीकडे पाठीमाग आहे. ते काय ते हाय ते हसताय.
सेंटरला kusti घ्या. शेंबडे आणि गलबी. पुन्हा समोरासमोर कुस्तीला प्रारंभ. दोन कुस्ती आणि दोन पंच.
ए पलीकडे वा, पलीकडे वावरे पलीकडे.
चालू पासून ते शेवटपर्यंत शिस्त. माळशिरसकरांची लगेच कपडे काढून यायचं. अभिजित ढवळे आणि बाळू घोडके आताच पुकारले, परत पुकारले जाणार, लगेच kusti लागणार आहे. आता तीन नंबरची kusti आखाड्यावरती चालू आहे. pailwan लगेच कपडे काढून या.
ए
बोट देऊ नका, बोट मोडू नका, kusti करायच्या.
त्या देवळाच्या वर
इकडं शेंबडे आणि गडबे चालू आहे. एकेरी पाटाचा सूर मारलेला आहे नाताना ashish आणि कब्जा घेतलेला आहे.
वावरे आत तोंड कर वावरे आत घेऊ तोंड. हा
आणि मानेवरती घुटना ठेवलेला, तिथंच एकलंगी बसवतोय ashish वावरे.
हाय पलीकडे सर सर.
वैभव भोपळेचे पिताश्री तानाजी भोपळे उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आत kusti घ्या. मानेवरती कोपराचा घुटना ठेवलेला, समोरून झोळी. पंचांनी देखील थोडं फिरत राहायचे बाबासाहेब. झोळीची पकड धरली द्या. पंचाचा निर्णय अखेरचा राहणार आहे. संपले या कुस्तीमध्ये. एन I कुस्ती कोच महादेव ढवळ्याचा.